नमस्कार, संगोपनच्या या यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आपण पुन्हा एकदा अंगणवाडी याच विषयावरती बोलण्यासाठी आलेलो आहोत, कारण 4 डिसेंबर या दिवशी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा राज्यव्यापी संप सुरू झालेला आहे. त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांची नेमकी भूमिका काय आहे, या सगळ्या संदर्भामध्ये आपण यापूर्वी व्हिडिओज केलेले आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं नेमकं काम काय असतंय याच्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओज केलेले आहेत, ते देखील या संगोपनच्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण हे सगळे व्हिडिओज जे आहेत हे आपण एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्च करा आणि सगळे व्हिडिओज एकदा बघा, त्याच्यामध्ये खूपशी माहिती आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपल्यासमोर येण्याचा उद्देश असा आहे की एकीकडं अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा संप सुरू आहे. काल आपण ज्यावेळेला गतवर्षातल्या म्हणजे 2023 या वर्षाचं समारोप करत होतो, बरेच जण वेगवेगळ्या माध्यमातून, देवदर्शनातून असेल, पर्यटनाच्या माध्यमातून असेल, सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचं स्वागत करण्याच्या तयारीत असताना एक बातमी आमच्या समोर जी येत होती की अमरावती जिल्ह्यातील काही अंगणवाडी सेविका या आमरण उपोषणाला बसत आहेत. त्यांचं कालपासून उपोषण सुरू झालेलं आहे. आता मुद्दा असा आहे, 4 डिसेंबरपासून एकीकडे हा संप संपूर्ण सुरू आहे, त्यामध्ये देखील वेगवेगळ्या घटकांच्या माध्यमातून या संपामध्ये फूट पाडण्याचे प्रकार देखील दिसून आले. बऱ्याच अंगणवाडी सेविका संघटना यांच्या माध्यमातून याची विचारणा होत होती की हे नेमकं काय चालू आहे, कारण बऱ्याच व्हॉट्सअपच्या माध्यमातून जुने व्हिडिओज की आता संप मिटला, संपात तोडगा निघाला, 2000ची 3000 रुपयाची मानधनवाढ झाली वगैरे या सगळ्या वेगवेगळे व्हिडिओज सातत्यानं समोर येत होते आणि त्या माध्यमातून अंगणवाडी सेविका ह्या विचलित होताना दिसून आल्या. परंतु पुन्हा जे मोठे मोठे व्हॉट्सअप ग्रुप आहेत ह्याच्यामध्ये यावरती संघटनांनी एक ठाम भूमिका घेऊन पुढे येण्याची आवश्यकता आहे की नेमके काय चालू आहे, नेमक्या कोणत्या स्तरावरती चर्चा सुरू आहेत, या संघटनांच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पोहोचवण्याची गरज आहे. आज ज्यावेळेला मी आज सकाळीच काही वृत्तवाहिन्यांच्या वरती चित्र वृत्तांकन बघत होतो, तर त्यावेळेला असं लक्षात आलं की काही लोकांनी असं मीडियानं पण सांगायचं सुरुवात केली की आता अंगणवाडी सेविकांनी पुन्हा संपाचं हत्यार उपसलेलं आहे आणि त्यांनी आजपासून बेमुदत संप सुरू केलेला आहे.
मला असं वाटतं की जी माझी माहिती आहे, राज्यभराचा हा जो संप आहे हा 4 डिसेंबरला सुरू झालेला आहे. आता काय झालं की शासनाच्या खऱ्या तर बऱ्याचशा गोष्टी या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणजे अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून राबवल्या जात असतात. बऱ्याचशा योजना अशा आहेत की ज्या अगदी ग्रासरूटवरती घेऊन जाण्याचं काम हे अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून होत असतं. आणि अशा वेळेला ज्या वेळेला शासन निवडणुकीला सामोरं जाणार आहे अशा वेळेला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्याच नेमक्या संपावरती असल्यामुळे, आणि हा संप जवळपास आता 1 महिना होत आला, या दरम्यान बरेच तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर धरणा आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, रास्ता रोको करण्यात आला. हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू असताना विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर सुद्धा एक मोठा मोर्चा निघालेला होता. पण आज अखेर या संदर्भात कोणतीही अधिकृतपणानं चर्चा आणि चर्चेतून मार्ग निघाला अशी बातमी आलेली नाही. आता मग नेमकं काय होतं की मग ज्या वेळेला काही वेगवेगळे मेसेजेस, जुने व्हिडिओ शेअर केले जातात, रिशेअर केले जातात, लोकांच्यापर्यंत घेऊन ते विषय मांडण्याचा प्रयत्न केला जातो, त्यावेळेला संभ्रमाची अवस्था निर्माण होते की खरंच आपल्याला आपली अंगणवाडी सुरू करायची आहे, आपला संप मिटला आहे की अजूनही तो सुरू आहे. म्हणून अंगणवाडी कर्मचाऱ्यांची ज्या संघटना आहेत त्यांची भूमिका निश्चितच या ठिकाणी महत्त्वाची आहे. अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीसनी आपल्या संघटनांच्यावरती विश्वास ठेवण्याची जशी गरज आहे तशीच संघटनांच्या माध्यमातून सुद्धा आपल्या प्रत्येक सभासदापर्यंत योग्य विश्वसनीय माहिती पोहोचवणं ही देखील एक गरज निर्माण झालेली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत त्यातून दिशाभूल होऊ नये, संप कसा व्यवस्थित राहील या दृष्टीनं प्रयत्न करण्याची गरज आहे. आता हा झाला अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून असणारा विषय. दुसरा विषय असा आहे, मी प्रशासनाचा विषय अशा अर्थानं म्हणत नाही आहे, मी अशा अर्थानं म्हणतो की जेव्हा अंगणवाडी संपूर्णतः बंद आहेत अशा वेळेला केवळ पूर्वप्राथमिक शिक्षणच नव्हे तर पोषण आहाराचा देखील वितरण हे पूर्णतः ठप्प आहे. बऱ्याच अंगणवाडी या बंद आहेत. याचे वेगवेगळे परिणाम आत्ता दिसायला लागलेले आहेत, काही येत्या कालावधीमध्ये आपल्याला दिसणार आहेत. त्याचं गांभीर्य खऱ्या अर्थानं ओळखण्याची गरज आहे, समजून घेण्याची गरज आहे. कारण आज बऱ्याच ठिकाणी असं दिसायला लागलं की ही छोटी छोटी मुलं जी आपल्या गावातल्या अंगणवाडी केंद्रांमध्ये येतात यातली पटसंख्या ही कमी व्हायला लागलेली आहे. बऱ्याच गावांच्यामध्ये असणाऱ्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांकडं ही मुलं वळत आहेत. प्ले ग्रुपपासूनचे जे छोटे छोटे ग्रुप्स इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये सुरू केले जात आहेत या माध्यमातून ह्या मुलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न एकीकडे सुरू झालेला दिसतो आणि त्यामुळं जेव्हा अंगणवाडीची केंद्र सुरू होतील त्यावेळेला पटसंख्या निश्चित किती असणार आहे याबद्दल सुद्धा लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. दुसरीकडे एक मुद्दा असा आहे की जेव्हा हे अंगणवाडी सुरू होत्या त्या दरम्यान 365 पैकी 300 दिवस पोषण आहार या प्रत्येक बालकांना, लाभार्थी बालकांपर्यंत पोहोचवणं हे बंधनकारक असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं आपल्या एका निकालामध्ये सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की 365 पैकी किमान 300 दिवस हे अंगणवाडी केंद्र सुरू असतात आणि खरं तर त्यापेक्षाही खूप जास्त कालावधीपर्यंत या अंगणवाडी सुरू असतात. अशा परिस्थितीमध्ये लहान लहान मुलांना सुद्धा ते अंगवळणी पडलेलं आहे की आपण सकाळपासून जे काही त्यांच्या अंगणवाडीची वेळ आहे त्यावेळेला अंगणवाडीत जाऊन बसणं असेल, तिथे शिक्षण घेणं असेल आणि पोषण आहार घेणं असेल, या सगळ्याचा एक त्यांचा दिनक्रम ठरलेला आहे. अशा परिस्थितीत आज ही छोटी छोटी बालकं आपल्या पालकांना विचारायला लागलेली आहेत की आमची शाळा का बंद आहे आणि आमची शाळा कधी सुरू होणार याच्या संदर्भात देखील विचारणा होऊ लागलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. एकीकडं मुलांचं पूर्वप्राथमिक शिक्षण ठप्प झालेलं आहे, दुसरीकडं मुलांचा पोषण आहाराचा मुद्दा आहे. कुपोषणाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढायला लागेल आणि मग ज्या वेळेला पुन्हा अंगणवाडी केंद्र सुरू होतील त्यावेळेला ही कुपोषणाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसेल आणि त्यावेळेला आपल्याला नियोजन करत असताना पुन्हा अडचणी निर्माण होताना दिसतील आणि यासाठी शासनानं, प्रशासनानं या संदर्भामध्ये विचार करण्याची निश्चितच आवश्यकता आहे. आता या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यावा हा शासनाचा, प्रशासनाचा आणि अंगणवाडी सेविकांच्या संघटनांचा विषय आहे. त्या संदर्भात आम्ही भाष्य करणं हे संयुक्तिक ठरणार नाही. पण एक आहे की अंगणवाडी सेविकांना मिळणारं मानधन हे निश्चित कमी आहे, त्यांच्या कामाच्या मोबदला हा कमी मिळतो आहे हे आपण सगळ्यांनी मान्य करणं गरजेचं आहे. एकीकडं राज्य शासन आता नवीन महिला धोरण आणत आहे. या महिला धोरणाच्या माध्यमातून महिला सन्मान योजना लागू केल्या जात आहेत, महिलांना सन्मान मिळावा या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जात आहेत आणि अशा वेळेला लाखोंच्या संख्येनं असणाऱ्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनवाढीचा विषय असेल, त्यांच्या रजेचा विषय असेल, ग्रॅच्युटीचा विषय असेल, पेन्शनचा विषय असेल, या सगळ्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक मार्ग निघावा अशी भूमिका निश्चितच असायला हरकत नाही. आता ज्या वेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टींच्याकडं उहापोह करतो आहोत, चर्चा करतो आहोत, नवीन वर्षामध्ये आपण आलेलो आहोत, वर्ष नवीन सुरू झालं पण मुद्दे तेच आहेत, प्रश्न तेच आहेत, समस्या त्याच आहेत. अशा परिस्थितीमध्ये ज्या अंगणवाडी सेविका उपोषणाला बसलेल्या आहेत, आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत, त्यांची प्रकृती उत्तम राहो, लवकरात लवकर हा संप मिटावा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या न्याय्य मागण्या लवकर मंजूर व्हाव्यात अशा पद्धतीची प्रार्थना आपण करूया आणि नवीन वर्षाला सुरुवात करूया. नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्या दर्शकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण या अंगणवाडीच्या संदर्भातील जो मुद्दा आपण सातत्यानं मांडत आहोत, या संदर्भात काय भूमिका निश्चित केल्या जातात, काय निर्णय होतो, या संदर्भात आपण लक्ष ठेवून आहोत. बघूयात आता पुढच्या भागामध्ये नवीन व्हिडिओसह, नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.